लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, राघव रेश्माला सांगत असतो की हे सर्वजण मंदिरात गेल्यानंतर तू घराच्या खिडक्या आणि दार नीट बंद करून घे. आणि त्यावर रेश्मासुद्धा हो म्हणते. तर रुक्मिणी म्हणते की आपल्या घरामध्ये चोरून नेण्यासारखं खूप काही आहे, त्यामुळे घरात जे लोक असतील त्यांनी व्यवस्थित काळजी घ्यावी. आणि त्यावर रेश्मा फक्त हो म्हणते. तर ऋतुजा रुक्मिणीला सांगते की वहिनी साहेब तुम्ही काही काळजी करू नका, रेश्मा घराची अगदी व्यवस्थित काळजी घेईल. आणि मग त्यानंतर राघव त्या सगळ्यांचा निरोप घेऊन सिंधू, सावी आणि विनूजवळ जातो. तो पहिल्यांदा सावीला बाय करतो आणि त्यानंतर विनूकडे बघत उभा राहतो. तो विनूलाही बाय म्हणतो, मात्र विनू त्याच्याकडे बघतही नाही. सिंधू विनूला समजावते, मात्र तरीही विनू ऐकत नाही. त्याचवेळी राजश्री त्या ठिकाणी येते. राघव सिंधूचा आणि राजश्रीचा निरोप घेतो आणि मग तो घरातून बाहेर पडतो. तर घराबाहेर कट्टा गँगचा एक माणूस उभा असतो आणि राघव घराबाहेर पडल्यानंतर तो लगेच त्याच्या साथीदारांना फोन करून कळवतो. तर दुसरीकडे रुक्मिणी राजश्रीला विचारत असते की नैवेद्य तयार व्हायला अजून किती वेळ लागेल. त्यावर राजश्री सांगते की नैवेद्य तयार व्हायला अजून थोडा वेळ लागेल, मात्र राणीने बाकीची सगळी तयारी केली आहे, त्यामुळे आता तुम्ही देवळात जा आणि पूजेला सुरुवात करा, मी थोड्या वेळानंतर नैवेद्य घेऊन येते. आणि त्यावर रुक्मिणी म्हणते की खरं तर राणीसारख्या आपल्या घरातील सगळ्याच सुना असताना तर काही प्रश्नच उरला नसता, मात्र तिचा तो टोमणा ऐकून ऋतुजा आणि रेश्मा खूप चिडतात आणि त्यानंतर त्या तिघीजणी मंदिरात जाण्यासाठी निघतात. रुक्मिणी, राणी आणि ऋतुजा घराबाहेर पडल्यानंतर तो माणूस पुन्हा एकदा त्याच्या साथीदारांना फोन करून कळवतो आणि लगेच तेथून बाहेर जातो. तर दुसरीकडे सिंधू सावी आणि विनूला म्हणत असते की मी तुमच्या नाश्त्याच्या प्लेट किचनमध्ये ठेवून येते, तुम्ही इथेच थांबा. आणि त्यानंतर ती किचनकडे जाण्यासाठी निघते आणि त्याचवेळी राघवही पुन्हा घरात येतो. त्याची एक महत्त्वाची फाईल रूममध्येच राहिलेली असते आणि त्यानंतर जेव्हा तो रूममध्ये जात असतो तेव्हा अचानकपणे त्याची आणि सिंधूची धडक होते. सिंधू खाली पडणार इतक्यात राघव तिला सावरतो आणि थोडा वेळ ते दोघे एकमेकांकडेच बघत राहतात. मात्र त्यानंतर ते पटकन बाजूला होतात आणि आपापल्या मार्गाने पुढे निघून जातात. तर दुसरीकडे विनू आणि सावीजवळ अन्वीसुद्धा येते आणि ती या दोघांसोबत गप्पा मारत बसते. त्याचवेळी रेश्मा राजश्रीला सांगत असते की काकू प्लीज मला चहा हवा आहे, चहा बनवून द्या. त्यावर राजश्री म्हणते ठीक आहे, नैवेद्य झाल्यानंतर मी तुला चहा बनवून देईल. आणि मग त्यानंतर ती रेश्माला विचारते की मगाशी घरात कोण आलं होतं, मला बेलचा आवाज आला. त्यावर रेश्मा सांगते की राघव भाऊजी परत आले होते, त्यांची एक महत्त्वाची फाईल घरीच राहिली आहे. आणि मग त्यानंतर ती पुन्हा मोबाईलमध्ये बिझी होते. तर राजश्री किचनमध्ये जाते. दुसरीकडे राघव बेडरूममध्ये त्याची ती फाईल शोधत असतो.
मात्र त्याला ती फाईल सापडत नाही. त्याला आठवतं की राजश्रीने रूम आवरल्यानंतर सगळ्या जुन्या फाईल स्टोअररूममध्ये ठेवल्या होत्या. त्यामुळे तो लगेच स्टोअररूममध्ये जातो. तर दुसरीकडे सिंधूला कपाटामध्ये कपड्यांची एक जुनी बॅग दिसते आणि ती मनाशी म्हणते की ही बॅग मी स्टोअररूममध्ये ठेवते, जर यातून काही हवं असेल तर तिकडूनच घेता येईल. आणि मग ती सुद्धा ती बॅग घेऊन स्टोअररूममध्ये जाण्यासाठी निघते. राघव त्या ठिकाणी आधीच त्याची फाईल शोधत असतो आणि मग त्यानंतर सिंधूसुद्धा त्या ठिकाणी येते. ती ती बॅग त्या ठिकाणी ठेवते आणि तेथून जाण्यासाठी निघते. राघवला सुद्धा ती फाईल सापडलेली असते आणि तो कपाटाचा दरवाजा बंद करत तेथून जाण्यासाठी निघतो. मात्र त्यावेळी अचानक त्या कपाटावर असणारा तेलाचा भरलेला डबा त्याच्या पायावर पडतो. त्याच्या पायाला जखम होते, तो मोठ्याने ओरडतो. त्यामुळे सिंधू पटकन त्याच्या जवळ जात काय झालं आहे ते विचारते. राघव तिला घडलेला प्रकार सांगतो. त्याला नीट उभंही राहता येत नसतं, त्यामुळे सिंधू त्याला आधार देत खाली बसवते आणि त्यानंतर ती राघवच्या पायातील शूज काढून त्याच्या पायाला नक्की कुठे दुखापत झाली आहे ते बघत असते. ती राघवला म्हणत असते की काय हे राघव, तुम्हाला लक्ष देता येत नाही का? त्यावर राघव तिला सांगतो की अचानक तो डबा माझ्या पायावर पडला आणि तो भरलेला डबा असल्याने जास्तच दुखापत झाली. आणि मग त्यानंतर सिंधू त्याच्या पायाला मालिश करून देते. तर दुसरीकडे विनू गप्प बसलेला असतो आणि त्यामुळे अन्वी आणि सावी त्याला हसवण्याचा प्रयत्न करतात, त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतात. मात्र तरीही विनूचा मूड ठीक होत नाही आणि त्यामुळे अन्वी म्हणते की सावी, तुला माहिती आहे का, आज घरामध्ये फक्त आपण तिघेच जण आहोत. खरं तर राजश्री काकू आणि रेश्मा मामी आहे, पण विनूची डेंजर आजी नाहीये. आणि ते ऐकून सावी खूपच खुश होते. तर अन्वी म्हणत असते की आता आपण ही गोष्ट सेलिब्रेट करायलाच हवी. आणि मग त्यानंतर ती लगेच स्पीकर घेऊन येते आणि त्यावर मोठ्या आवाजात गाणी लावते. त्यामुळे सावी लगेच नाचायला सुरुवात करते. त्यानंतर त्या दोघीजणी विनूला सुद्धा घेऊन येतात आणि मग ते तिघेजण डान्स करायला सुरुवात करतात. राजश्री त्यांना आवाज कमी करायला सांगते, मात्र ते तिघे काही ऐकत नाही. त्यानंतर राजश्री अन्वीला स्टोअररूममधून साखर आणायला सांगते. अन्वी म्हणते ठीक आहे, मी येते घेऊन. आणि त्यानंतर ती स्टोअररूममध्ये जाते. मात्र राघव आणि सिंधू त्या ठिकाणी आहेत या गोष्टीची तिला कल्पना नसते. ती साखरेचा डबा घेते आणि दरवाजाला कडी लावून तेथून निघून जाते. त्यानंतर ती तो डबा राजश्रीला देते आणि त्याचवेळी रेश्माला डोरबेलचा आवाज ऐकू येतो, त्यामुळे ती दरवाजा उघडते. तर तो कट्टा गँगचा एक माणूस त्या ठिकाणी सेल्समन म्हणून आलेला असतो. रेश्मा त्याला सांगते की आम्हाला काही नकोय आणि ती दरवाजा बंद करण्यासाठी पुढे जाते. मात्र तो माणूस तिला दरवाजा बंद करू देत नाही. तो रेश्माला म्हणत असतो की मॅडम, तुम्ही प्लीज एखादी वस्तू घ्या, जर आज माझी बोहनी झाली नाही तर मला साहेब खूप ओरडतील.
मात्र रेश्मा नकार देते आणि पुन्हा दरवाजा बंद करण्यासाठी जाते. मात्र तो माणूस काही ऐकतच नाही, त्यामुळे रेश्मा खूप वैतागते. तर दुसरीकडे सिंधू राघवच्या पायाची मालिश करून देत असते. राघवच्या पायाला खूपच दुखापत झालेली असते आणि मग त्यानंतर ती राघवला म्हणते की मी तुमच्यासाठी एक पेन किलर आणि हॉट वॉटर बॅग घेऊन येते आणि मग ती बाहेर जाण्यासाठी निघते. मात्र बाहेरून दरवाजाला कडी लावल्याने तिला दरवाजा उघडताच येत नसतो. राघव तिला काय झालं आहे ते विचारतो. सिंधू सांगते की कोणीतरी दरवाजाला बाहेरून कडी लावली आहे आणि बाहेर गाण्यांचा सुद्धा मोठमोठ्याने आवाज येत आहे, त्यामुळे माझा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. तर राघव म्हणतो काळजी करू नको, मी त्यांना फोन करतो. मात्र त्यानंतर त्याच्या लक्षात येतं की आपण फोन बेडरूममध्येच विसरलो आहोत. तर सिंधूजवळही तिचा फोन नसतो, त्यामुळे ते दोघेजण काळजीत पडतात. तर दुसरीकडे राजश्रीसुद्धा दरवाजाजवळ येते आणि ती त्या सेल्समनला म्हणजे कट्टा गँगच्या माणसाला सांगते की आम्हाला कोणतंही प्रोडक्ट नको आहे, आम्ही या महिन्यात लागणारं सगळं सामान भरलं आहे, त्यामुळे तुम्ही जा. तर तो माणूस म्हणतो ठीक आहे, पण प्लीज मला एक ग्लास पाणी द्या. त्यामुळे राजश्री पाणी आणण्यासाठी आतमध्ये जाते. तर इकडे अन्वी, सावी, विनू मोठमोठ्या आवाजात गाणी लावून डान्स करत असतात आणि त्यामुळे रेश्मा खूप वैतागते आणि ती दरवाजा तसाच उघडा ठेवून त्या तिघांजवळ जाते आणि त्यांना आवाज कमी करायला सांगते. आणि याच संधीचा फायदा घेऊन कट्टा गँगचे सगळे लोक घरात घुसतात आणि राजश्री, रेश्मा, अन्वी आणि दोन्ही मुलांवर गन रोखतात. त्यामुळे यांच्या पायाखालची जमीनच सरकते. हे सर्वजण खूप घाबरलेले असतात. मात्र सावी मनाशी म्हणत असते की आपल्याला घाबरून चालणार नाही, ही गोष्ट लगेच आईला सांगायला हवी. आणि त्यानंतर ती त्या लोकांचं लक्ष नाही हे बघून पटकन खाली बसते आणि गुडघ्यावरून पुढे सरकत ती तिच्या रूमपर्यंत जाते. तर दुसरीकडे राजश्री, रेश्मा, अन्वी त्या लोकांना हात जोडून विनंती करत असतात की तुम्हाला जे हवं आहे ते घ्या, पण प्लीज आम्हाला मारू नका. आणि त्याचवेळी त्या लोकांच्या लक्षात येतं की इथे जी लहान मुलगी होती ती नाहीये, त्यामुळे ते लगेच तिचा शोध घ्यायला सुरुवात करतात. तर दुसरीकडे सावी सगळीकडे सिंधूला शोधत असते, मात्र तिला सिंधू कुठेही सापडत नाही. तर दुसरीकडे ते लोक मुद्दाम मोठ्या आवाजात गाणी लावतात आणि मग राजश्री, रेश्मा, अन्वीला मोठमोठ्याने ओरडायला सांगतात. त्या तिघीही जीवाच्या आकांताने मदत मागत असतात, मात्र कोणापर्यंतही त्यांचा आवाज पोहोचत नाही. तर इकडे सिंधूला असं वाटत असतं की नक्कीच बाहेर काहीतरी गडबड आहे. तर राघवलाही म्युझिकचा इतका मोठा आवाज ऐकून संशय येतो. तर दुसरीकडे तो माणूस सावीला पकडतो आणि तिला पुन्हा राजश्री रेश्माजवळ घेऊन येतो. आणि मग त्यानंतर ते लोक घरात अजून कोणी नाहीये ना याचा शोध घेतात, मात्र त्यांना कोणीही सापडत नाही. दुसरीकडे बाहेरच्या हालचालींवरून राघवच्या लक्षात येतं की आपल्या घरात कट्टा गँग घुसली आहे आणि तो ही गोष्ट सिंधूला सांगतो. त्यामुळे सिंधू खूप घाबरते. ती राघवला म्हणते की आपली मुलंसुद्धा बाहेर आहेत. तर राघव तिला शांत करत म्हणतो की आपल्याला असं अचानक त्या गँगच्या समोर जाऊन चालणार नाही, नाहीतर ते अलर्ट होतील.
तू काळजी करू नको, आपण मुलांना आणि इतर सगळ्यांना वाचवू. मात्र सिंधू खूप पॅनिक झालेली असते, त्यामुळे राघव म्हणतो की सिंधू तू घाबरू नको, तू एका पोलीस अधिकाऱ्याची मुलगी आहे आणि तुझा नवरासुद्धा. मात्र तो पुढे काही बोलत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत कट्टा गँगचा एक माणूस राजश्रीवर गन रोखून तिला तिजोरीची चावी कुठे आहे ते विचारत असतो. मात्र राजश्री त्याला ते सांगत नाही आणि त्यामुळे तो माणूस खूप चिडतो. परंतु त्याचवेळी सावीमध्ये त्या माणसाला धक्का देते, त्यामुळे तो अजूनच चिडतो. तर दुसरीकडे कट्टा गँगचा दुसरा माणूस राघव आणि सिंधूला शोधून काढतो आणि त्यानंतर तो राघवच्या पायावर चाकूने वार करतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.